ही आज सकाळची सॅटेलाईट व्ह्यू आहे. जे सर्कल केलं ते आमचं घर आहे आणि साईडला सायक्लॉन दिसतंय, चक्रीवादळ जे आहे डेबी. सो अगदी सकाळी हे आमच्या खालती असणाऱ्या शहराकडे धडकलं होतं, तिथून वरच्या साईडला येत होतं आमच्याकडे. त्यासाठी काल शुक्रवारी रात्रीपासूनच आम्ही न्यूज वगैरे बघत होतो आणि शनिवारी तर ओके होतं, पण रविवारची सकाळ ही अशी होती अंधारलेली. सकाळी 6 वाजताचा व्ह्यू आहे. त्याच्या पण आधी रात्री 3-4 वेळा माझं उठून झालं होतं. मग 7 वाजता माझं सगळं आवरून झालं आणि अजून काही तसं वाटलं नाही रिस्की, म्हणून मग म्हटलं जेवण खावणची तयारी करायला घ्यायची होती. आज गटारी अमावस्येची पण तयारी थोडं खाण्यापिण्याची करायची होती. सो लाईट वगैरे जाण्याचा धोका होता, म्हणून म्हटलं जेवण सगळंच सकाळी आवरून घ्यायचं आहे. 10-11च्या आतमध्ये म्हटलं आवरून घेऊया, म्हणून त्या दृष्टीने तयारीला लागले होते मी. सगळ्यात आधी चहा ठेवून घेतला. म्हटलं चहा काही झालं तरी थर्मासमध्ये भरून ठेवता येईल, थोडा वेळ आपल्याला गरम गरम प्यायला तरी मिळेल थंडीचं वगैरे. त्याच्यानंतर मग नाश्त्यासाठी वगैरे काही काही तयारी करायची होती, तर ढोकळा वगैरे बनवायचा होता, पटकन होईल म्हटलं वाफून, जास्त काय करायला लागणार नाही, म्हणून मग ढोकळा बनवायला घ्यायचं होतं ते. आणि काही पिठं होती, ती पिठं वापरून मी थोडेसे कोंबडी वडे पण बनवायचा प्रयत्न आज म्हटलं करूया, बाकी सगळं आहे तर हे पण म्हटलं होऊन जाईल असं म्हणून मग चहा वगैरे घेतला आणि त्याच्यात मग कोंबडी वड्यासाठी सगळं पीठ बनवलं, 3-4 पिठं मिळून ते. आणि मग त्याला तर रेडी करायला घेतलं. त्याच्या आधी खमण ढोकळ्याची तयारी आधी केली, पीठ वगैरे फेटून मस्त त्याला स्टीमिंगला ठेवलं आणि कोंबडी वड्याचे हे पीठ उकळून घेतलं, त्याच्यामध्ये गूळ आणि थोडीशी बडीशेप घालून आणि मळून घेतलं ते. आणि त्याच्यामध्ये मध्ये माझं न्यूज बघणं पण चालूच होतं. सो हे सगळं स्टीमिंग वगैरे होत होतं, म्हटलं तेवढ्यात न्यूज बघूया, म्हटलं काय आहे काय नाही आहे. सो न्यूजमध्ये दाखवत होते पुन्हा आमचा एरिया टॅम्पा म्हणून आहे, त्याच्या साईडला क्लिअर वॉटर सिटी आहे, अगदी समुद्राच्या मध्ये असलेली असं म्हणाल तरी चालेल. आमच्या इथले समुद्रकिनारे वगैरे कुठे काय चालू आहे हे सगळं सकाळी ते लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये दाखवत होते, कुठपर्यंत आलं आहे वगैरे असं. तर म्हटलं आमच्याकडे अजून धडकायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं आपलं आवरून होईल. सो तोपर्यंत माझा खमण ढोकळा छान रेडी झाला होता, स्टीम झाला होता. आणि बाकी चिकन वगैरे पण मी मग कालच मॅरिनेट करून ठेवलेलं, वाटणाची तयारी करून सगळं ठेवलेलं तंदुरीसाठी वगैरे. सो सगळं बाहेर काढून घेतलं फ्रीजमधनं आणि पटापट म्हटलं फोडणी वगैरे देऊन आपलं आवरून होईल, काय झालं तरी पटकन होऊन जाईल. मग मिंटची आपली चटणी वगैरे करून घेतली. चटणी फार छान लागते तंदुरीसोबत वगैरे खायला. आणि त्याच्यानंतर वडे तळून घेतले, तर वडे पण छान पिठाचे झाले होते. म्हटलं नेक्स्ट टाईम आपण करूया थोडं जास्त पीठ आणून वगैरे. ॲक्च्युली बिंग मुंबईकर अशा पावसाची आपल्याला सवय आहे, म्हणून मनाला समजूत घालत होत की तसंच काहीतरी असेल. सो त्यानंतर ढोकळा मी कट करून घेतला, त्याला फोडणी दिली आणि तो खायला वगैरे अहोंना वगैरे सर्व करायचा होता, ते पण उठून आवरतच होते, पूजा वगैरे चाललं त्यांचं. मग मिरची चटणी आणि खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं ह्याच्यामध्ये टाकायला चिकन करीमध्ये. आणि पुन्हा माझं मध्ये मध्ये न्यूज बघणं चालूच होतं. न्यूजमध्ये कधी आत्ताचे किंवा आधीच्या हुरिकेन्सच्या वेळी काय काय प्रॉब्लेम झाले होते, कसं फ्लडिंग झालं होतं, ते सगळं हे दाखवत होते इथल्या जवळपासच्या सिटी आणि एरियामधला. सो म्हटलं तुम्हाला हे थोडंसं हे दाखवते की हे असं आहे. तर इथे कधी कधी मग घरं इव्हॅक्युएट करायला सांगतात, इथून जायला सांगतात दुसरीकडे बंकर्समध्ये वगैरे किंवा अजून सेफ ठिकाणी. सो आमचं पण काही माहीत नाही, तर म्हटलं पटापट आपलं आवरून घेऊया सगळं. बाकीचं माझं झालं होतं, फक्त तंदुरी राहिली होती. तर तंदुरीसाठी पण मी मस्त पेपर टाकून घेतला आणि ते पण फ्राईंगला मायक्रोवेव्हला ओव्हनला मी लावून दिलं प्रीहीट करून. तोपर्यंत पुन्हा माझं लक्ष चालूच होतं की कुठे वारा वगैरे जास्त आपला दिसतोय का, पटकन लक्ष नाही राहायचं जेवणाच्या गडबडीत म्हणून. तर तेवढंच सगळं झालं आणि मग नंतर कोशिंबिरीची तयारी करायला घेतली, रायता. सो कोशिंबिरीसाठी पण भाज्या वगैरे कट करून घेतल्या आणि मिंटची जी चटणी बनवली होती पुदिन्याची, त्याच्यामध्ये थोडंसं दही घालून घेतलं तर छान लागतं. आणि दोन्ही चटणी आणि कोशिंबीर तयार झाली आणि 10:30पर्यंत माझं सगळंच जेवण रेडी झालं. पिल्लू उठून त्याचा नाश्ता करत होता. तर बघायला गेलं तर पाऊस खूप जोराचा चालू झाला, जोर धरत होता, वारा वगैरे पण व्हायला लागलेला हळूहळू. तर म्हटलं आता काय माहीत नाही पुढे काय होईल. सो जेवण सगळं रेडी करून बसले होते आणि काही नाही म्हटलं, विचार चालू होता की काय आता आहे माहीत नाही, इकडचं आपल्याला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आपला. सो तेवढ्यामध्ये अलर्ट आले एक 11च्या दरम्यानमध्ये खूप टॅ टॅ करून जोरजोरात वाजायला लागलं. सो त्यांनी सांगितलं की कधीही तुम्हाला इव्हॅक्युएट करायला लागेल, हा तुम्हाला फ्लड झोन आहे. त्याच्यामुळे मग आम्ही आमची महत्त्वाची कागदपत्रं आणि सगळं बॅगेमध्ये भरून घेतलं.
जायला लागलं तर हे एवढं रेडी ठेवलं आहे, सोडावं लागेल घर आम्हाला. जर अलर्ट तसंच दिलं, त्यांनी इव्हॅक्युएट करायला सांगितलं, कारण त्यांनी मेसेज तर आला आज सगळी नॅशनल लेवलला सगळीकडे इथल्या सगळ्या मोबाईल्सवर विदाऊट हे बीप वाजायला लागते आणि तो अलर्ट फ्लॅश होत राहतो. सो तसा झाला एक 10 मिनटापूर्वी आता. सो आम्ही आता रेडी झालो आहे. काही झालं तर हे बाकी सगळं असंच टाकून आम्हाला जावं लागेल.
मग तर इच्छाच राहिली नव्हती, पण मग आता जेवण म्हटलं सगळं न्यूज बघता बघताच वाढून घेतलं. म्हटलं आपणच असं करत बसलो तर पुन्हा धीर राहणार नाही, सगळ्यांनी धीराने घ्यायला पाहिजे म्हणून जेवण वाढून घेतलं. आणि वारा पाऊस हा बघा असंच चालू होतं, जेवणाचं ताट आणि वारा पाऊस तसंच चालू होता.
आत्ता वाजला दुपारचा 1 आमच्याकडे वेदर अलर्ट इव्हॅक्युएशनसाठी येऊन गेले.
म्हणजे इच्छा.
मग आम्ही पटकन जेवून घेतलं आहे आणि पाऊस भयंकर वाढला आहे, म्हणजे बाहेरचं जास्त काही दिसत नाही आहे.
सो पावसाचा जोर पुन्हा खूप जास्त वाढायला लागला. सो जेवणानंतर पुन्हा आम्ही वाट बघत बसलेलो. जवळपास संध्याकाळपर्यंत आमचं हेच चाललेलं आहे की पाणी भरतंय खाली, पुन्हा आपल्याला इथून जायलाच लागतंय की काय, जायला सांगतायत का काय. आणि पावसाचा जोर इतका खिडकीतनं बसून मी हेच चाललं होतं बघणं, इतका जोर वाढत होता ना, तुम्हीच बघू शकता किती बाहेरचं अगदी अंधुक दिसत होतं, काहीच कळत नव्हतं. संध्याकाळपर्यंत हे असंच होतं.
आणि संध्याकाळी आता मी म्हटलं बघूया, तर न्यूजला वगैरे पण त्यांनी दाखवलं की बऱ्याचशा ठिकाणी काही नुकसान झालं होतं, रस्त्यावर ॲक्सिडेंट वगैरे झाले होते आमच्या साईडला जवळपासच्या इथे. हे आमच्या इथले समुद्रकिनारे खवळलेलं समुद्र वगैरे सगळं, ज्या बीचला आम्ही गेलो होतो तिथलं हे दृश्य आहे. त्याच्यानंतर हे आमच्यापासून जवळच आहे आणि हे पण तिथल्या जवळपासच्या रस्त्यावर झालेलं आहे.
गाड्यांचे ॲक्सिडेंट, गाड्या स्कीड झाल्या होत्या. आणि रात्री 8:30 वाजले, आम्ही जेवण खाऊन रात्रीचं आटपलं आणि आमच्या इथे पाणी अजून थोडं भरलंच होतं, लोक खालची पाण्यातनं वाट काढत जात होते. सो आता माहीत नाही पुढे काय होणार आहे.
आत्ता वाजलेत रात्रीचे 10, म्हणजे 9:52 झालेत आणि झोपायला जायची तयारी आहे आमची. आज दिव्याची अमावस्या म्हणून दिवे वगैरे ठेवलेत, तर खरोखरचे तेलाचे दिवे लावू शकत नाही सध्या आता इथे म्हणून. आणि पाऊस दाखवते आत्ता, पाऊस कोसळतोच आहे खूप जास्त. बघा दिसतोय का तुम्हाला? हा बघा पाऊस कोसळतोच आहे, मध्ये मध्ये वारा पण मध्ये मध्ये खूप जोराचा येतोय. पण सध्या तरी मी एवढंच सांगेल की आत्ता तरी आम्ही सेफ आहोत. सकाळचं माहीत नाही, सकाळी पुन्हा मी एक शॉर्ट वगैरे छोटा अपलोड करेल किंवा काही असेल तर, सेफ असलो तर पुढचा व्हिडिओ नक्कीच येईल. चला.